राज्यात पुढील 5 दिवस तुफान पाऊस, हवामान खात्याकडून अनेक जिल्ह्यांना अलर्ट. बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. सलग 2 दिवस दांडी मारल्यानंतर राज्यात पुन्हा एकदा पाऊस परतणार आहे, कारण दक्षिण गुजरात ते कर्नाटक किनारपट्टीवर हवेच्या कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील कोकण किनारपट्टीवरील जिल्ह्यांना विविध भागात पुढील 5 दिवस मुसळधार पावसाचा अंदाजही वर्तवण्यात आलेला आहे. मुंबई, पुणे, ठाणे, पालघरसह कोकण किनारपट्टी भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये आजपासून तुफान पावसाची शक्यता आहे. उत्तर व मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. घाटमाथ्यावरही पावसाचा जोर वाढणार असून पर्यटकांनी काळजी घ्यावी असंही आवाहन करण्यात आलेलं आहे. दरम्यान गुरुवारी विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी कोसळल्या, तर मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर आणि कोकणातील सिंधुदुर्ग तसेच रत्नागिरी येथेही जोरदार पाऊस झाला. सध्या विदर्भातील मुसळधार पावसाचे वातावरण असले तरी हलक्या सरी वगळता फारसा जोरदार पाऊस पडणार नाही. मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये अद्याप हीच परिस्थिती आहे. त्यामुळे राज्य व्यापलेल्या मान्सून कधी धोधो बरसल याची प्रतीक्षा अनेकांना आहे. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजात आता ही प्रतीक्षा संपलेली जमा आहे. मोसमी पाऊस पुन्हा एकदा सक्रिय होऊन मुसळधार पावसाचा अंदाजही हवामान खात्याने वर्तवला आहे. हवामानविषयक नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.